जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो आपल्याला परत एकदा नवीन कर्ज मिळणार आहे, पुनर्गठन सुद्धा मिळणार आहे. यामध्ये बँक कोणत्या असणार आहेत, कोणत्या बँक आपल्याला नवीन कर्ज देणार आहेत, पुनर्गठन देणार आहेत, सत्तावीस जिल्हे कोणते असणार आहेत, सत्तावीस जिल्ह्यातील मंडळ किती असणार आहेत, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. आता शेतकरी मित्रांनो यामध्ये सत्तावीस जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात दुष्काळ होता. एन डी आर च्या निकषानुसार हे दुष्काळग्रस्त जे जिल्हे जाहीर करण्यात आले होते आणि या जिल्ह्याला वीज बिल असेल, शेतकऱ्यांना पुनर्गठन असेल, पीक कर्ज असेल किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, अशा प्रकारचे मोठे निर्णय होऊ शकतात. परंतु शेतकऱ्यांचं सरसकट हे कर्जमाफ करण्यात येणार नाही अशा प्रकारचे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. आणि आता या सत्तावीस जिल्ह्यात शेतकऱ्यांना दुबार कर्ज मिळणार आहे, पुनर्गठन हे मिळणार आहे. त्यामध्ये अकोला जिल्ह्यात अठ्ठेचाळीस मंडळासाठी परत एकदा शेतकऱ्यांना नवीन कर्ज मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्या कारणानं शेतकऱ्याला बँकेचं कर्ज भरणं शक्य होणार नाही, व्याज भरणं सुद्धा शक्य होणार नाही. ज्या शेतकऱ्यांचं थकीत असं व्याज होतं, थकीत असं कर्ज होतं, अशा शेतकऱ्यांचं बँकेच्या माध्यमातून कर्ज म्हणजे व्याज भरणं करता सुरुवात झालेली आहे आणि व्याज भरून शेतकऱ्यांना परत एकदा कर्ज म्हणजे खातं बँकेचं नवजुनं करण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर पुनर्गठन सुद्धा शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. मित्रांनो अमरावती जिल्ह्यात जवळपास एक्क्याण्णव मंडळासाठी शेतकऱ्यांना नवीन कर्ज दिले जाणार आहे, पुनर्गठन सुद्धा दिलं जाणार आहे. अहमदनगर जिल्ह्यात नव्वद मंडळासाठी शेतकऱ्यांना परत एकदा कर्ज दिलं जाणार आहे, पुनर्गठन सुद्धा असणार आहे. तर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी किंवा पुनर्गठनची सवलत ही दिली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर एक्कावन्न मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. कोल्हापूर जिल्ह्यात बारा मंडळ हे पात्र करण्यात आलेले. चंद्रपूर जिल्ह्यात दोन मंडळाचा समावेश करण्यात आला होता आणि इतर जिल्ह्याचा सुद्धा समावेश होऊ शकतो. या शेतकऱ्यांना सुद्धा परत एकदा नवीन कर्ज पुनर्गठन हे दिले जाऊ शकते. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात अठ्ठेचाळीस मंडळ पात्र करण्यात आलेले. त्यानंतर धुळे जिल्ह्यात अठ्ठावीस मंडळ, नंदुरबार तेवीस तेरा जिल्हे सॉरी तेरा तेरा मंडळ, नांदेडमध्ये बारा, अकरा, नागपूरमध्ये अकरा, त्यानंतर नाशिक एकावन्न, परभणी एकोण एकोणचाळीस, पुणे चाळीस, बीड सत्याऐंशी, सत्याऐंशी पैकी शेतकऱ्यांना पंच म्हणजे चोपन्न मंडळाचा समावेश करण्यात आला होता आणि या सत्तावीस सत्तावीस मंडळाचा सुद्धा समावेश होऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यात एक्क्याऐंशी मंडळासाठी परत एकदा कर्जमाफी पुनर्गठन होणार आहे. भंडारा जिल्ह्यात एकच मंडळ पात्र करण्यात आलं होतं, इतर मंडळ सुद्धा पात्र होऊ शकतात. यवतमाळ जिल्ह्यात जवळपास अठरा मंडळाचा समावेश करण्यात आलेल्या अठरा मंडळासाठी पुनर्गठन पीक कर्ज हे दिले जाणार आहे. शेतकऱ्यांना दहा टक्क्यापेक्षा शेतकऱ्यांना पुनर्गठनात वाढ होऊ शकते. त्यानंतर लातूर जिल्ह्यात साठ मंडळाचा समावेश होता आणि पंचेचाळीस मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. वर्धा बारा मंडळासाठी परत एकदा शेतकऱ्यांना नवीन कर्ज दिले जाणार आहे, पुनर्गठन हे होणार आहे. वाशिम जिल्ह्यात चौवेचाळीस मंडळासाठी, सांगली जिल्ह्यात सत छत्तीस मंडळासाठी, सातारा जिल्ह्यात पासष्ट मंडळासाठी, त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात सेहेचाळीस मंडळासाठी आणि हिंगोलीसाठी सतरा मंडळ हे पात्र करण्यात आले होते. त्या शेतकऱ्यांना परत एकदा पुनर्गठन, ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज होतं अशा शेतकऱ्यांसाठी आता परत एकदा ज्या कर्जाची कर्जाची परत व्याज भरून बँकच बँकेच्या माध्यमातून व्याज भरलं जाणार नाही, परत शेतकऱ्यांचं कर्ज हे नवजुनं करण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांना पुनर्गठन सुद्धा दिलं जाणार आहे. अशा प्रकारचं या सत्तावीस जिल्ह्यात शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून कर्ज दिलं जाणार आहे. यामध्ये नॅशनल बँकेच्या माध्यमातून हे कर्ज वाटप होणार आहे. त्यानंतर पीडीसी बँक आहेत, दत्तक बँक आहेत, या दत्तक बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांना परत हे कर्ज भरणं शक्य होणार नाही, त्याकरता हे पुनर्गठन ही योजना राबवण्याचं काम शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये तशा प्रकारची घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना परत एकदा पुनर्गठन पीक कर्ज हे दिले जाणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.